तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 याच्यामध्ये जे आपलं प्रकरण क्रमांक 2 आहे वर्ग समीकरण, तर त्या वर्ग समीकरणामधला संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. त्यातला प्रश्न क्रमांक 6 जो आहे खालील वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा, तर तो प्रश्न क्रमांक 6 आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर त्यातलं पहिलं समीकरण आहे ते आधी आपण आहे तसं लिहून घेऊया. पहिलं समीकरण दिलेलं आहे 3x वर्ग वजा हे समीकरण वजा 5x अधिक 7 बरोबर 0. तर वर्ग समीकरणांच्या मुळांचं स्वरूप ठरवण्यासाठी आधी तीन किमती शोधून घ्यायच्या, ए, बी आणि सी. तर एक्स वर्गाला लागून जो सहगुणक आहे त्याला ए मानायचं, म्हणजे ए ची किंमत किती येणार 3. परत एक्स ला लागून जो आहे त्याला बी घ्यायचं चिन्हासहित, याचं चिन्ह काय आहे वजा, तर वजा 5 आणि सी याचं चिन्ह धन आहे म्हणजे फक्त लिहिताना 7 द्या, तर ऋण असेल तर फक्त चिन्ह द्या. अशा प्रकारे आपण काय करायचं, ए, बी आणि सी च्या किमती शोधायच्या. त्याच्यानंतर पुढे बी वर्ग वजा 4ac ही किंमत शोधायची. आता इथे बी वर्ग म्हणजे कुणाचा येणार वजा 5 त्याचा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत किती येणार, ए ची किंमत येणार 3 आणि परत सी ची किंमत किती येणार 7. तर इथे 5चा वर्ग केला आपण तर 5चा वर्ग किती येणार आहे वजा 5चा वर्ग केल्यावर 25. आता का, त्याचं कारण काय, वजा 5 गुणिले वजा 5, वर्ग म्हणजे 2 वेळा गुणाकार. ओके, 5 गुणिले 5 येणार 25 आणि दोघांचं वजा वजा चिन्ह काय होणार अधिक 25, म्हणजे फक्त 25 लिहिले तरी चालेल. ओके, त्याच्यानंतर पुढे इथे 4 हे आपल्या सूत्रातलंच होतं, ए ची किंमत आपण 3 ठेवली आणि सी ची किंमत 7 ठेवली. आता त्याच्यानंतर 4 गुणिले 3 केले आपण तर 4 त्रिकम येणार 12 गुणिले 7. तर आधी गुणाकार करून घेऊया, 25 वजा 12 गुणिले 7 केले तर किती येणार ते 84. ओके, त्याच्यानंतर इथे 25चं चिन्ह काही नाही म्हणजे आधी काय इथे वजा, चिन्ह भिन्न असल्यास काय करणार आपण वजाबाकी, म्हणजे आपण 84 मधून 25 वजा करणार. तर 84 मधून 25 वजा केले तर 14तून पहिल्यांदा 5 वजा करा तर ते 9 आले. ते 9 आल्यानंतर इथे 7 मधून 2 वजा केले, कारण आजच्या दिलेला असणार आहे, 7 मधून 2 वजा केले तर 5 आले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे वजा, वजा 59. तर बी वर्ग वजा 4ac बरोबर काय आला ऋण आलेला. जर का बी वर्ग वजा 4ac ऋण आला तर असं वाक्य लिहायचं, दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव नाहीत. हे जे दिलेलं वर्ग समीकरण आहे त्याच्यामुळे हे ऋण चिन्ह आल्यामुळे काय म्हणणार वास्तव नाही.
तर आता त्याच्यातलं <clears throat> दुसरं उदाहरण आहे ते बघूया. याच्यामध्ये आपल्याला समीकरण दिलं वर्गमुळात 3 एक्स वर्ग अधिक वर्गमुळात 2 एक्स आणि शेवटी वजा 2 वर्गमुळात 3. याच्यामध्ये पण पहिल्यांदा काय करूया आपण, तीन किमती शोधून घेऊया, ए, बी आणि सी च्या किमती. तर ए ची किंमत किती येणार, एक्स वर्गाला लागून किती आहे वर्गमुळात 3, बी ची किंमत वर्गमुळात 2 आणि सी ची किंमत आहे वजा 2 वर्गमुळात 3. ओके, चिन्हासहित घ्यायचं कारण याचं चिन्ह इथे वजा आहे. आता त्याच्यानंतर आपण मागच्या वेळेसारखं इथे काय शोधणार, बी वर्ग वजा 4 एसी. तर बी वर्ग म्हणजे कोणाचा येणार, बी ची किंमत किती आहे वर्गमुळात 2 त्याचा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत, ए ची किंमत किती आहे वर्गमुळात 3 आणि ज्यावेळी वजा असेल त्यावेळी कधी कंस टाकत चला, तर याची किंमत किती आहे वजा 2 वर्गमुळात 3. आता वर्गमुळात 2चा जर समजा वर्ग केला तर पहिल्यांदा वर्ग करूया आपण. तो वर्ग किती येणार, जस्ट मिनिट, 2चा वर्ग किती येणार 4 आणि 4चं वर्गमूळ किती येणार 2. म्हणजे वर्ग करून परत वर्गमूळ, 2चा वर्ग 4, 4चं वर्गमूळ 2. त्यामुळे इथे नियम काय तयार होतो, वर्ग आणि वर्गमूळ एकमेकाला काय होतं कॅन्सल होतं, म्हणजे आतलं 2 उत्तर येतं बरोबर. त्यामुळे इथे वर्गाला वर्गमूळ कॅन्सल होईल आणि इथे किती राहील फक्त 2 उत्तर शिल्लक राहील. त्याच्यानंतर पुढे इथे आधी चिन्ह दोन्हीमध्ये काय येते ते इथे वजा आहे आणि इथे सुद्धा वजा आहे, मधल्या संख्येचा गुणाकार आहे, वजा आणि वजा काय होणार अधिक येणार. तर बाहेरच्या ज्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार बाहेर करा, म्हणजे कुठल्या 4 आणि जस्ट मिनिट 4 आणि 2, चिन्हांचा प्रश्न मिटवला, वजा वजा अधिक. तर वर्गमुळाच्या बाहेर कुठल्या संख्या आहेत 4 आणि 2, 4 गुणी किती येणार 8 आणि वर्गमुळात 3, ज्या दोन संख्या वर्गमुळात आहेत त्यांचा गुणाकार वर्गमुळात करा, वर्गमुळात 3 आणि 3, 3 गुणिले 3 येणार, म्हणजे 2 अधिक 8चा 3चा वर्ग 3 गुणिले 3 किती येणार 9 येणार आणि 2 अधिक 8 9चं वर्गमूळ किती येणार. आता इथे मध्ये नेहमी गुणाकार लिहित चला, एक संख्या आणि वर्गमुळातली संख्या असेल तर मध्ये गुणाकार करा. 9चं वर्गमूळ किती येणार 3 येणार. सो 2 अधिक 3 8 24, 24 आणि 2 किती येणार 26. आता 26 ही धनसंख्या आहे, त्याचं चिन्ह ऋण नाही आहे, म्हणजे ती काय शून्यापेक्षा मोठी आहे, तर ती धनसंख्या आहे. ओके, तर ती धनसंख्या असल्यामुळे ओके इथे लिहूया 26. काय लिहायचं, मुळांचं स्वरूप दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व शून्य आलं नसेल तर काय म्हणणार वास्तव व असमान, असमान म्हणजे वेगवेगळे, वास्तव व असमान आहेत.
धन आल्यामुळं. तर आता तिसरं उदाहरण बघूया. तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला समीकरण दिलेलं आहे यम वर्ग वजा 2 यम अधिक 1 बरोबर 0. या समीकरणामध्ये सुद्धा पहिली स्टेप काय करणार आपण, तीन किमती शोधणार पहिल्यांदा, ए, बी आणि सी. आता इथे जर बघितलं तर यम वर्गला लागून जो सहगुणक आहे तो काही नाही म्हणजे किती घ्यायचा, घेताना 1 घ्यायचा, म्हणजे यम वर्गाचा सहगुणक किती येईल, 1 येणार. इथे यमचा सहगुणक दिलेला आहे, चिन्हासहित किती येतो, तो आहे चिन्हासहित वजा 2, आणि सी चा किती आहे 1, धन 1 म्हणजे फक्त 1 लिहिला तरी चालेल, ऋण चिन्ह असलं की देत चालेल. त्याच्यानंतर आता पुढे आपण जी किंमत शोधणार पुढची बी वर्ग वजा 4ac. तर बी वर्ग म्हणजे वजा 2चा वर्ग, ओके, वजा 4 गुणिले ए ची किंमत किती ठेवणार, ए ची किंमत किती दिलेली आहे 1, आणि सी ची किंमत किती येणार 1. आता वजा 2चा जर वर्ग केला तर वजा 2 गुणिले वजा 2, 2 गुणिले 2 किती येणार 4, आणि वजा वजा काय होणार अधिक, म्हणजे धन 4 येणार. ओके, तर त्यामुळे इथे लिहिताना काय करा, 2चा वर्ग धन 4 म्हणजे 4 येणार, परत वजा 4 ने 1 ला गुणलं 4 1 4, आणि आलेल्या 4 ला परत 1 ने गुणलं तर 4 1 4 म्हणजे किती येणार 0. तर बी वर्ग वजा 4ac काय आला 0 आला. पहिला ऋण आला होता त्यावेळी मुळे वास्तव नाही, धन आला त्यावेळी मुळे वास्तव समान आहेत. आता तिसऱ्यामध्ये जर 0 आलं तर असं लिहायचं, दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे, दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत, म्हणजे दोन्ही सारखीच आहेत. पहिलं मूळ 3 असेल तर दुसरं पण 3च येणार, असा त्याचा अर्थ. मुळे वास्तव व समान आहेत. दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे काय आहेत, वास्तव व समान आहे.